गुंज येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी बालाजी नरवडे, व्हाईस चेअरमनपदी शिवाजी नरवाडे यांची एकमताने निवड. वसमत तालुक्यातील मौजे गुंज येथील सेवा सहकारी सोसायटीचे दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मतदान झाले होते. त्यामध्ये नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनलच्या बारापैकी बारा जागा मताधिक्याने निवडून आल्या होत्या. चार सहा दोन हजार पंचवीस रोजी चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडी संदर्भात बैठक बोलावण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये बालाजी लक्ष्मणराव नरवाडे यांची सर्वानुमते सोसायटी चेअरमनपदी निवड बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमनपदी शिवाजी धोंडीबा नरवाडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्वाचन अधिकारी म्हणून बी एम बिरकूर यांनी काम पाहिले, तर त्यांना कैलास फुलझडके सेक्रेटरी यांनी मदत केली. तर सर्व संचालक मंडळींनी दोघांनाही शुभेच्छा दिल्या. संचालक मंडळ खालीलप्रमाणे: एक ओमकार रावसाहेब नरवाडे, दोन देवराव किशनराव नरवाडे, तीन नागोराव रावणजी नरवाडे, चार शिवानंद किशनराव नरवाडे, पाच कैलास लक्ष्मण नरवाडे, सहा शिवानंद केशवराव नरवाडे, सात द्रौपदाबाई नागोराव नरवाडे, आठ शीतल शिवहार नरवाडे, नऊ प्रकाश गणपतराव नरवाडे, दहा नागू ज्ञानोजी वाहुळकर. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व शेतकरी वर्ग उपस्थित होते. नरहरी सुदामराव नरवाडे, रामकिशन शंकरराव नरवाडे, देवानंद भाऊराव नरवाडे, शिवहार सखाराम नरवाडे, रामप्रसाद शिवाजी नरवाडे आदींची उपस्थिती होती.
गुंज विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था गुंजची बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये नागलिंग स्वामी शेतकरी विकास पॅनलच्या बाराला बारा जागा ह्या भ भरपूर मताधिक्यानं निवडून आल्या. त्याच्यानंतर आज चेअरमन पदाची निवडीची मीटिंग ठेवण्यात आली होती. त्या निवडीच्या बैठकीमध्ये आज सर्वा सर्वानुमते बालाजी लक्ष्मणराव नरवाडे यांची गुंज विविध कार्यकारी सेवा सहकार सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली व उप व्हाईस चेअरमनपदी शिवाजी धोंडजी नरवाडे यांची सुद्धा बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल आम्ही सर्व संचालक मंडळाच्या वतीने दोघांचेही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व पुढील सर्व वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून सेवा सोसायटी सह सेवा सहकारी संस्थेमार्फत सर्व शेतकरी वर्गाचे त्यांच्या हातून कामं होत राहील व जे नवीन शासनाच्या योजना जे काही असतील ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून करू अशी मी ग्वाही देतो व सर्व संचालक मंडळा मंडळातर्फे आम्ही चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा देतो.